आपण बोललेलोच आहोत झटपट पुलाव, तर कुकरमध्ये हा झटपट होतो, जास्त वेळ लागत नाही. तर बघा एकदम लांब सडक असा भात तयार झालाय आणि चांगला शिजलाय आणि बघा किती मोकळा झालाय भात. तर त्या कोशिंबिरीमध्ये सारखं असं पाणी पाणी येतं, तर ते होऊ नये म्हणून त्यासाठी काय करायचं ते तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, कसे आहात तुम्ही? तर आज मी तुम्हाला एकदम झटपट असा पुलाव बनवून दाखवणार आहे. एकदम सोपी रेसिपी आहे, साहित्य सुद्धा कमी लागतं आणि पटकन होतं. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी बासमतीचे तांदूळ घेतले आहेत, जे आपण बिर्याणीला वापरतो ते हे तांदूळ आहेत. तर हे मी दोन वाटी तांदूळ घेतले आहेत. तर यांना आता धुवून घेते. तर तांदूळ मी दोन ते तीन वेळा चांगले चोळून धुवून घेतले आहेत आणि त्यातलं पाणी काढून टाकलंय. आता आपण इथे भात बनवायला घेऊया. तर त्यासाठी मी हा कुकर वापरणार आहे. आपण बोललेलोच आहोत झटपट पुलाव, तर कुकरमध्ये हा झटपट होतो, जास्त वेळ लागत नाही. तर आता कुकर ठेवलाय, तर कुकरमध्ये घालूया चार चमचे तेल. तेल तापलंय, त्यामध्ये घालूया अर्धा चमचा जिरं. एक कांदा मी उभा पातळ कापून घेतला आहे, तो आधी चांगला तेलामध्ये परतून घेऊया. आजकालच्या मुलांना ना भाज्या खायला आवडत नाही, त्यांना वेगळं काहीतरी चटपटीत खायला हवं असतं आणि मुलं मग भाज्या सारख्या खाऊन कंटाळत असतात. तर त्यासाठी तुम्ही अशा जर भाज्या वापरून त्यांना पुलाव बनवून दिला तर नक्कीच त्यांना आवडेल. तुमच्याकडे सुद्धा असे नमुने असतील असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा, कारण आमच्याकडे असे आहेत म्हणून मी तुम्हाला सांगते. कांदा परतून झालाय, आता त्यामध्ये घालूया टोमॅटो. हा एक टोमॅटो मी उभाच कापून घेतलाय, एकदम बारीक फोड केलेल्या नाहीये. आता त्यामध्ये घालूया ही आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट आहे, ती दोन चमचे घालते. आणि ही पेस्ट तुम्हाला कशी बनवायची ते बघायचं असेल तर त्याच्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवते, तुम्ही बघू शकता. एकदम व्यवस्थित पद्धतीने मी दाखवलंय कशी बनवायची आणि कशी ठेवायची ते. अजून तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की एकदा बघा. आता हे परतून झालंय आणि याला तेल सुद्धा सुटलंय बघा. तर इथे मी सर्व भाज्या पाव पाव वाटी घेतलेल्या आहेत. हा घेवडा याला बारीक करून घेतलाय, त्याबरोबर हे गाजर अगदी पाव वाटी फोडी आहेत गाजराच्या सुद्धा. हे फरसबी म्हणजे बीन्स पाव वाटी, एक छोटा बटाटा. तुमच्याकडे ज्या भाज्या असतील त्या तुम्ही वापरू शकता, एखादी भाजी नसली म्हणून करायचं थांबवायचं नाही, ज्या असतील त्या घालून तुम्ही बनवू शकता. ह्या ओला वाटाणा आहे पाव वाटी, म्हणजे ही छोटी वाटी आहे.
आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे हिरवे चणे आहेत, ते ह्या दिवसांमध्ये मिळतात आणि ह्याचा भात एकदम छान चविष्ट होतो. तर आता हे चांगलं परतून घेऊया. तर हे बघा, तेलामध्ये भाज्या चांगल्या परतून घेतल्या. आता त्यामध्ये घालूया मसाला. तर इथे मी मालवणी मसाला वापरणार आहे, तर तो मी दोन चमचे वापरणार. तुमच्याकडे जो मसाला असेल तो तुम्ही वापरू शकता. आणि याला आता परतून घेऊया. मसाला घातल्यानंतर जास्त परतायचं नाही, नाहीतर मसाला जळू शकतो. तर आता मी इथे ज्या वाटीने तांदूळ घेतले आहे त्याच वाटीने साडेचार वाटी पाणी घेतलंय, म्हणजे माझे दोन वाटी तांदूळ आहेत, तर त्यासाठी मी साडेचार वाटी पाणी घेतलंय. तर आता ते यामध्ये घालूया आणि पाण्याला चांगली उकळी यायला द्यायची. एक वाटी असेल तर एक चमचा, दोन वाटी तांदूळ असतील तर दोन चमचे एवढं मीठ घालायचं. तुमच्या अंदाजाने, तुमच्या प्रमाणात केवढी वाटी असेल त्या अंदाजाने तुम्ही यामध्ये मीठ घालू शकता. आता याला चांगली उकळी येईपर्यंत त्यावर असं नुसतं झाकण ठेवून द्यायचं, लावायचं नाही, असंच ठेवून द्यायचं. म्हणजे उकळी आल्यावर आपण त्यामध्ये तांदूळ घालणार आहोत. चांगली खळखळून उकळी यायला द्यायची. महत्वाची टीप आहे, कारण अशा उकळत्या पाण्यामध्ये तुम्ही तांदूळ घातले की भात एकदम मोकळा होतो, हे लक्षात ठेवा. एकदम महत्वाची टीप आहे ही. तुम्ही थंड पाण्यामध्ये जर तांदूळ घातले तर तो भात एकदम असा चिकट किंवा मऊ होऊ शकतो, सुटा होत नाही. तर कधी पण पुलाव बनवताना अशा प्रकारे भात करायचा, म्हणजे तो एकदम मस्त होतो. तर बघा, पाण्याला एकदम मस्त उकळी आली आहे. तर आता यामध्ये हे तांदूळ घालूया आणि याला आता हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं तांदळांना. मी मालवणी मसाला वापरलाय, आताच मी नवीन मसाला बनवलाय, त्यामुळे त्याला कलर सुद्धा एकदम मस्त आलाय. तर अजून एक सिक्रेट मसाला त्यामध्ये वापरणार आहे, तुम्ही तो वापरत असाल तर हा बघा, हा मॅगी मसाला त्यामध्ये घालणार आहे. याने एकदम चव छान येते. आणि जर तुम्हाला हा मसाला वापरायचा नसेल तर तुम्ही खडा मसाला घातला तरीही चालेल, पण याने चांगली चव येते. एका वाटीसाठी एक पाकिट, दोन वाट्या तांदूळ आहेत म्हणून मी दोन पाकिटं वापरते. याची काही मी जाहिरात करत नाहीये, पण मी जेवणाला हा मसाला वापरते, याने भाज्या भात चांगला होतो. तर आता दुसरी महत्वाची टीप म्हणजे हे आता आपण तांदूळ घातल्यानंतर परत एकदा यावर झाकण ठेवायचं आणि याला चांगली परत उकळी यायला द्यायची. तर हे बघा, पहिली उकळी आलेलीच आहे, पण तांदूळ घातल्यानंतर थोडंसं थांबतं म्हणून त्याला परत एक उकळी यायला द्यायची. आता याला चांगल्यापैकी उकळी आलेली आहे. आता आपण झाकण लावून ठेवायचं.
आता याला मी झाकण लावते आणि गॅस थोडासा कमी करायचा आणि याला आता तीन शिट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे आपला पुलाव तयार झाला. तर तीन शिट्ट्या झाल्यानंतर आपण बघूया. पण त्याबरोबर अजून खाण्यासाठी मी कोशिंबीर बनवणार आहे, ती सुद्धा एकदम सोपी आहे. आणि कोशिंबीर बनवताना दही कसं वापरायचं, काय होतं कधी कधी तुम्ही कोशिंबीर बनवली आणि त्यामध्ये दही घातलं तर त्या कोशिंबीरीमध्ये सारखं असं पाणी पाणी येतं, तर ते होऊ नये म्हणून त्यासाठी काय करायचं ते तुम्हाला सांगणार आहे. तर आपण आता कोशिंबीर बनवायला घेऊया, पण त्याआधी तुम्हाला सांगितलं मी कोशिंबीर अशी पाण्यासारखी होते किंवा जास्त पाणी सुटतं, तर त्यासाठी काय करायचं, दही जे असतं ते गाळून घ्यायचं, म्हणजे त्यातलं पाणी असतं ते निथळून काढायचं, म्हणजे कोशिंबीर आपली एकदम कोरडी चांगली होते. तर आता हे दही आहे ते मी या गाळणीवर ओतून ठेवणार आहे. अगदी पाच मिनिटासाठी ओतून ठेवायचं, म्हणजे त्यातलं पाणी निघून जातं. हे दही तर घट्ट आहेच, पण थोडंसं पाणी कुठेतरी असेल ते त्यातून निघून जाईल. तर कोशिंबीर बनवण्यासाठी बरंच काय काय लागतं, म्हणजे बीट लागतं, गाजर लागतं, कांदा, टोमॅटो हे सर्व लागतं. पण तुमच्याकडे जे काय असेल त्याची तुम्ही कोशिंबीर बनवू शकता. अगदी कांद्या टोमॅटोची सुद्धा कोशिंबीर बनवू शकता, कारण पुलाव एकदम सुका सुका असतो, त्याबरोबर अशी कोशिंबीर असली तर ते खायला जरा मजा येते. तर त्यासाठी आता इथे मी हे एक गाजर घेतलंय, म्हणजे अर्ध गाजर आहे, अर्ध मी पुलावासाठी वापरलंय. तर आता हे किसून घ्यायचं, त्याच्या फोडी जर करून घेतल्या ना तर ते खाताना अशी दाताला खूप कचकच लागतं, तर असं किसून घेतलं की ते खायला सोपं पडतं, म्हणजे बरं पडतं. तर मी आता हे किसणीचे मोठे जे हे दात आहेत किसायचे त्याने किसणार आहे, कारण कोशिंबीरसाठी मोठ्या ह्यानेच किसायचं, म्हणजे ते किस चांगला होतो मोठा. तर याला आता किसून घेऊया. आतला मी हा गर घेतला नाहीये, कारण खूप जून असल्यामुळे हा टणक असतो, तो घेत नसते मी. तर गाजर किसून घेतलंय, त्यामध्ये घालण्यासाठी हिरवी मिरची, एक कांदा, थोडी कोथिंबीर आणि एक टोमॅटो, हे सर्व मी बारीक कापून घेतलंय. तर आता हे सर्व मिक्स करून घेऊया. तर ह्या भांड्यामध्ये सर्व हे घालते, मिरची, कांदा, टोमॅटो आणि थोडी कोथिंबीर, आणि त्यामध्ये घालूया हे दही. पाणी त्यातलं सगळं निथळून गेल्यामुळे एकदम घट्ट दही तयार झालंय बघा. आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आणि जेव्हा तुम्ही जेवायला बसाल तेव्हा त्यामध्ये मीठ टाकायचं आणि मीठ टाकून जर ठेवलं ना तर ते अजून पाणी सुटतं, तर शक्यतो मीठ शेवटी घालायचं. जेव्हा कोशिंबीर आपण वाढायला घेतो तेव्हा त्यामध्ये मीठ टाकायचं. तर आता यामध्ये मी मीठ घालते, चवीला मीठ.
याला तुम्ही कोशिंबीर म्हणू शकता किंवा रायताही म्हणू शकता. दही चांगलं मिक्स करून घ्यायचं. आपली कोशिंबीर तयार झाली आहे. आणि आता कुकर सुद्धा थंड झालाय. आता खोलून बघूया कसा झालाय पुलाव तो. तर बघा एकदम लांब सडक असा भात तयार झालाय आणि चांगला शिजलाय आणि बघा किती मोकळा झालाय भात. आणि याला जास्त ढवळायचं नाही, एकदम हलक्या हाताने मिक्स करायचं, म्हणजे भात आपला तुटणार नाही. तर एकदम मस्त पुलाव झालेला आहे आणि कोशिंबीर सुद्धा एकदम मस्त झाली आहे. तर ज्या काही मी टिप्स तुम्हाला सांगितल्या आहेत त्या लक्षात ठेवा. म्हणजे पुलाव बनवताना पाणी उकळल्यानंतरच त्यामध्ये तांदूळ घालायचे. तांदूळ घातल्यानंतर सुद्धा परत एक उकळी आल्यानंतर कुकरचं झाकण लावायचं, म्हणजे भात एकदम मोकळा आणि सुटसुटीत होतो. कोशिंबिरीचं सुद्धा तसंच, दही त्या त्यामधलं पाणी काढून टाकायचं, म्हणजे कोशिंबीर आपली चांगली घट्ट होते आणि पाणी सुटत नाही. ह्या महत्त्वाच्या काही टिप्स आहेत त्या तुम्ही लक्षात ठेवा. तुमचाही भात असा होईल आणि कोशिंबीर सुद्धा अशी होईल. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.